नमस्कार दर्शक हो, आपण आता आहोत खवणे या गावामध्ये. नुकताच कांदळवन सफारीचा आनंद आपण घेतला आहे. खूप भूक लागली आहे. बाजूलाच गरम गरम भज्याचं दुकान दिसतंय. फार सुंदर असा वास येतोय. तिथे भज्याच्या दुकानामध्ये आलो आहे. काका, भजी कशी दिली नेमकी?
प्लेट?
हां.
40 रुपये प्लेट.
40 रुपये प्लेट आहे. भज्याची टेस्ट करून बघतोय. क्या बात आहे. सुंदर गरम आणि कुरकुरीत असं हे भजं आहे. फार सुंदर असं भजं आहे. या ठिकाणी काही मॅडम आहेत आपल्यासोबत, पर्यटन करून पर्यटनासाठी आल्या होत्या. मॅडम, पर्यटनाचा आपण आनंद नुकताच घेतला आहे. भज्याचा आनंद घेण्यासाठी आलात. नेमकी कशी होती भजी?
अप्रतिम भजी आहेत आणि सफारी झाल्यानंतर इथं बसून चहा आणि भजी खाणं हा एक वेगळाच आनंद आहे. आम्ही एक्सपेक्ट केलं नव्हतं की इथं अशी भजी चहा पण मिळेल. पहिल्यांदा आलेलं त्यावेळी एवढं नव्हतं डेव्हलप, खरं आता खूप छान डेव्हलप झालेलं आहे आणि अतिशय सुंदर वाटलं आम्हाला आणि एक आनंद मिळालेला आहे. आणि मुलांना इथं येऊन म्हणजे सुट्टीमध्ये घेऊन येणं हा एक उत्तम हे आहे. जवळ आहे प्लस सेफ आहे. मला म्हणजे जे अगदी महत्त्वाचं वाटलं ना, देवबाग किंवा दुसरीकडे पण गेलेलो आहे आम्ही, खरं इथलं जे आहे ना ते मला खूप सेफ वाटलं. म्हणजे मुलांना बिनधास्त आपण घेऊ जाऊन शकू शकतो असं.
धन्यवाद मॅडम, आपला वेळ आम्हाला दिल्यासाठी.
Thank you, thanks so much.
तर दर्शक हो, मोठ्या प्रमाणावर पर्यटक या ठिकाणी येत असतात. पर्यटकांना आवाहन करेल, पर्यटनाचा आनंद घेतल्यानंतर या गरमागरम भजीचा आनंद घ्यायला विसरू नका. मी पण आनंद घेतोय, तुम्ही सुद्धा या भज्यांचा आनंद घ्यायला निश्चित या. आबा खवणेकर सह चिन्मय घोगळे, Sindhudarpan, खवणे.